नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे. तर आज पुन्हा एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि ही आहे सायबर मंडेची Shopping, ऑनलाईन केलेली Shopping. चला तर बघूया आता ह्या बॉक्समध्ये काय आहे, कोणी काय मागवलेलं आहे. तर हे अमेझॉनवरनं मागवलंय, यात काय आहे बघूया. क्रॉक आलेले आहेत, हे बघा. <laughs> आणि हे सनस्क्रीन लोशन आलेलं आहे अविनोचं. हे नीलसाठी दिसतंय बहुतेक. चला आपण आता हे पाहूया. हे बघा, प्युअर व्हाईट. आणि आता म्हणजे वुमेन्स पण वापरतात आणि क्रॉक्स हे लेडीज पण वापरतात आणि मेन्स पण, गर्ल्स पण आणि बॉईज पण. तर या-, त्यामुळे या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर आता ही साईज आहे मेनची नाईन आणि वुमेनची अकरा. हो, नाईन साईजचे म्हणजे हे नीलचे नाही, हे नीलचे पप्पांचे आहेत. आवडलेत का तुम्हाला? खूप छान आहे, सॉफ्ट आहे अगदी. हे बघा. आणि हे पन्नास पंचावन्न डॉलरला मिळतात. मला माहिती आहे याची प्राईस, कारण इंडियात <laughs> येण्याच्या वेळेस मी, आणि माहिती नाही मेन्सचे महाग आहेत का, पण नीलचे मी तर पन्नास डॉलरला घेतले होते. तर मेन्सचे माहिती नाही मला, पण इंडियात येण्याआधी आम्ही मॉलमध्ये गेलो होतो तेव्हा मी दाखवलं होतं. तर क्रॉकच्या दुकानात आम्ही गेलो होतो, तिथे पंचावन्न डॉलर आणि काही दुकानात पन्नास डॉलर प्राईस होते. Made in Mexico. <laughs> आणि याला जेबिट्स लावायचे, छान वाटतात जेबिट्स, मस्त मस्त. हल्ली तर फोनचे पण <laughs> लावतात, वेगवेगळ्या प्राण्यांचे, वेगवेगळ्या कार्टूनचे. <laughs> मग छान डिझाईन छान वाटतात. आणि हे बघा, रेग्युलर चालायचं असेल आणि पळायचं असेल, हे जे आहे ना हे घालायचं. सगळे काय करतात, हे असं चालतात. ॲक्च्युली हे असं करायचं आहे, म्हणजे आपला जो अँकल आहे तो त्यात फिट होतो आणि अगदी कम्फर्टेबल, तुम्ही त्यात पळू पण शकता, म्हणजे रन पण करू शकता. ओके. आणि हे काय मडमध्ये पण तुम्ही घालू शकता, अगदी कुठेही कॅम्पिंगला जा, कुठेही कोणत्याही वेदरमध्ये कसंही वापरा, अगदी कम्फर्टेबल. आणि माझ्या लहान मुलाने त्याचे जे क्रॉक आलेत त्याचा व्हिडिओ त्याने टाकलेलाच आहे आणि काय काळजी घ्यायची त्याने त्यात व्यवस्थित समजून पण सांगितलेलं आहे. आणि म्हणजे काही असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करा आणि असं असेल तर तुम्ही बाय नका करू वगैरे सगळं म्हणजे बघून घ्या, असं त्याने सगळं त्यात दाखवलेलं आहे आणि सांगितलेलं पण आहे मुलाने. आणि हे क्रॉक्स डॉट कॉम, अच्छा हे क्रॉक्स डॉट कॉमवरनं मागवलेत का? नाही, अमेझॉनवरनं मागवलं आहे, पण ही company Crocs dot com, okay, इथे लिहिलेली. तर हे अगदी कम्फर्टेबल असतात चालायला वगैरे, कुठेही तुम्ही वापरू शकतात आणि छान आहे, अगदी फ्लेक्झिबल आहे. नीलचं तर काय झालं, वापरून वापरून माहिती आता झाले, दोन हजार तेवीसला गेलेलो ना आम्ही इंडियात, तर एका वर्षात त्याचे पूर्ण फ्लॅट झालेत. हे जे आहेत ना लाईन सगळ्या निघून गेल्या. <laughs> तर हा याचा बेस आहे ना सगळं अगदी प्लेन झाले, फ्लॅट अगदी, म्हणून लगेच मग नवीन ऑर्डर केले. आणि त्याचं हे पण तुटलं होतं, पण मी काय केलं मग ते शिवून दिलं त्याला. म्हणजे जास्त दिवस नव्हतेच झाले तेव्हा आम्ही इंडियातून आलो आणि कॅम्पिंगहून आला आणि मग मग हे तुटलं, तर मी सुईदोऱ्याने शिवलं. म्हटलं अरे आत्ताच घेतलं पन्नास डॉलर <laughs> तर त्याला मी शिवून दिलं आणि म्हटलं आता नोव्हेंबरपर्यंत वापर आणि मग नोव्हेंबरमध्ये घेऊया डीलमध्ये, नाही तर रेग्युलर घेतलं की महाग मिळतं, निदान पंधरा पर्सेंट वीस पर्सेंट जरी आपल्याला ऑफरमध्ये मिळालं तरी फायदाच की नाही, तेवढे तुमचे पैसे वाचतात.
हो ना. पण आता आम्ही ब्लॅक फ्रायडेच्या दिवशी गेलो ना, तिथे क्रॉक्सचं दुकान होतं ऑल इन आउटलेट मॉलमध्ये, पण तिथे काही ऑफर वगैरे नव्हत्या. याच्यावरती काही ऑफर वगैरे नसतात जास्त. तर तुमचं जे म्हणजे फाईव्ह पर्सेंट कॅशबॅक वगैरे असं असतं ना, तर म्हणून मग ऑनलाईन करायची, म्हणजे तुम्हाला फाईव्ह पर्सेंट कॅशबॅक मिळते, तेवढं तुम्हाला फायदा. <laughs> काय चला तर आता हे आमच्या साहेबांचे आहेत आणि हे तर नीलसाठीच sunscreen lotion, sweat water resistance, आणि हे सिक्स्टी एस पी एफ आहे. अगदी कडक ऊन असलं ना की तुम्हाला सिक्स्टी प्लस वापरावं लागतं आणि टेक्सासमध्ये भयंकर कडक उन्हाळा असतो. यू व्ही ए आणि यू व्ही बी पण आहे यात. आणि ही तीनशे चोपन्न एम एलची बॉटल आहे. चला तर कशी वाटली तुम्हाला ही Shopping? हे साहेबांचे क्रॉक आणि हे सनस्क्रीन लोशन, हे सगळेच वापरू शकतात, पण नीलला मी अविनोचं वापरते ब्रँडचं. सोप पण त्याचा हाच असतो, छान ना लहान मुलांसाठी. कसं वाटलं तुम्हाला हे सनस्क्रीन लोशन अविनोचं? काय अविनो हा ब्रँड छान आहे. तर इथे लहान मुलांचे जे डॉक्टर वगैरे असतात ना, ते हेच रेकमेंड करतात, नाही तर सीताफिल करतात, नाही तर अविनोचं वापरायला सांगतात. सोप वगैरे, मॉइश्चरायझर लहान मुलांसाठी. चला, आवडल्यात का तुम्हाला ह्या वस्तू? तर ह्या वस्तू आवडल्यास आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.